अचानक अवकाळी पावसाने हिंगणघाट बाजार समितीत हाहाकार, शेतकऱ्यांचा माल चिंब, आर्थिक फटका बसण्याची शक्यता. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दुपारी अचानक झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नुकत्याच काढणी आलेल्या नुकत्याच काढणी झालेल्या सोयाबीन पिकाची विक्री करण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने यार्डमध्ये आले होते. मात्र अचानक मुसळधार पावसाने बाजार परिसर पाण्याखाली गेला आणि संपूर्ण शेतमाल चिंब भिजला. पावसाचा जोर इतका होता की शेतकऱ्यांनी माल वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न निष्फळ ठरले. आधीच येलो मोझॅक, चारकोल आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे उत्पादन घटले होते. त्यात आता विक्रीसाठी आणलेला माल भिजल्याने शेतकऱ्यांची आर्थिक संकटे अधिकच वाढली आहे. पावसाने भिजलेल्या सोयाबीनच्या गुणवत्तेवर परिणाम होऊन बाजारभावात घट होण्याची शक्यता आहे. पीक काढण्यासाठी कित्येक महिन्यांची मेहनत घेतली, पण आता सर्व व्यर्थ गेलं, अशी प्रतिक्रिया एका शेतकऱ्याने दिली. संपूर्ण यार्ड परिसरात चिंता आणि नाराजीचे वातावरण आहे. या घटनेनंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी प्रशासन आणि बाजार समितीकडे होत आहे.